नमस्कार मंडळी, मी स्मिता कांबळे Kalyankar Kapilमध्ये पुन्हा एकदा मालवण दौऱ्यामध्ये तुमचं स्वागत करत आहे. चला मग पहिल्यांदा सावंतवाडी पॅलेसला भेट देऊ.
आता आपण आलो आहोत सावंतवाडी पॅलेस पाहायला. समोर बघा हे सुंदर मोती तलावाचं दृश्य.
संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान आम्ही सावंतवाडी पॅलेसमध्ये पोहोचलो आणि तिथे एंटर करणारच होतो तर समोर आम्हाला मोती तलावाचं दृश्य दिसलं. अगदी सावंतवाडी पॅलेसच्या समोरच हा मोती तलाव आहे. गेल्या वेळी जेव्हा मालवण दौऱ्याला आलो होतो ना, तेव्हा आम्ही चौघच जण होतो. पॅलेस वगैरे जेव्हा आम्ही फिरलो तेव्हा, आणि आता जवळजवळ 20 जण आम्ही आलो आहोत. अगदी मजा येते.
पॅलेस पाहण्याआधी आपल्याला तिकीट काढावी लागते. आपण तिकीट काउंटरसाठी जात आहोत.
राजवाड्या पाहण्यासाठी 20 रुपये तिकीट आहे. शिवाय एक गाईडही आपल्याला मार्गदर्शन करत असतात. सावंतवाडी पॅलेस म्हणजे मोती तलावाच्या समक्ष सन 1755 ते 1803 या कालावधीत खेम सावंत तिसरे यांच्या कारकिर्दीत उभारलेले एक शाही घर. हा पॅलेस शाही परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारे माध्यम आहे.
म्हणजे मूळ असं आहे, हे सावंतवाडी संस्थान या हिंदुस्थानच्या पवित्र भूमीत 468 संस्थानं असताना ह्या दोन संस्थानिकांना साक्षात्कार झालेला होता पंचमुखी नागराजांचा. एक तर आमचा मूळ पुरुष सावंतवाडी संस्थान आणि मल्हारराव होळकर मेंढपाळ शेळ्या हाकणारा आणि आमचा गाई म्हशी राखणारा. हा इथून पण 9 किलोमीटरवर आपली जनावरं घेऊन जात असे, परत येत नाही म्हणून मालक त्याला बघायला गेला तर तो झाडाखाली नागराजाच्या छायेखाली झोपलेला होता. हे दृश्य पाहून मालक माघारी आला आणि चांगल्या ज्योतिषाकडे त्यांनी चौकशी केली. त्याला राजयोग आहे आणि तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. तर मालकाने विचारला तो कसा काय? तर त्यावेळी आणि आजपासून 3 महिन्याच्या अंतराने, 3.25-3 महिन्याच्या अंतराने असा एक माणूस तुम्हाला भेटेल सत्पुरुष, तो तिथून पन्हाळगड, कोल्हापूर, कराड, सातारा आणि पालीम डोंगरातून तो येणार आणि तो सत्पुरुष असा आहे, साधू संत सत्पुरुष योगीपुरुष समाधीपुरुष ध्यानधारणा करणारा प्राणा आपल्या आईच्या मार्गदर्शनाने आणि खंडेवीरांच्या शिक्षणाने आपलं महाराष्ट्र आणि स्वराज्य निर्माण झालं. पण छत्रपती शिवाजीच्या घराण्याला मुळातच भोसले हे आडनाव होतं, लक्षात घ्या. यांचा कसं की हिंदुस्थानात पहिली 162 वर्षापूर्वी नगरपालिका काढली.
त्यानंतर तुमचे आमच्यासारखे पूर्वज होते. त्या काळात आतासारखी मंडई नव्हत्या, कॉम्प्लेक्स नव्हत्या, इमारती नव्हत्या. अशा परिस्थितीत त्याने आपल्या प्रजाजनांसाठी योग्य उपचार होत नाहीत. ऐकू येतं ना? हां, विचारू शकता. बायकांना बाळणपणात त्रास होतो, मुलं दगावतात, योग्य उपचार होत नाही आणि यांच्या माझ्यासारखे डॉक्टर लोक त्या काळात सायकलने उन्हातान्हात फिरून आपल्या पेशंटची देखभाल करीत असताना माझ्या प्रजाजनांच्या बायकांना बाळणपणात यापुढे त्रास होता कामा नये म्हणून 152 वर्षापूर्वी आपल्या नावे तळ्याच्या काठी राणी जानकीबाई सुतिकागृह काढलं. त्यानंतर एवढे बापूसाहेब महाराज असताना यांच्यावर देखरेख करणारी, पालनपोषण करणारी मराठीबाई, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं सर्वांसमक्ष, मी माझ्या देशाच्या रक्षणासाठी वीरमरण पत्करण्यास जात आहे आणि आईशी वचनबद्ध असल्यामुळे देशासाठी बलिदान देण्यास जात आहे. हे ऐकल्याबरोबर दोन तट पडले. एकीकडे राजेसाहेब एवढ्या वर्षाने तुम्ही आलात तर आमचा गोरगरिबांचा पोशिंदा कोण? दुसरीकडे वीरश्रीचं भाषण ऐकल्याबरोबर इथले काही मंडळी 80-85 लोक आणि इथून 18 किलोमीटर कलमेशगावच्या पंचक्रोशीतले होत असत. कालांतराने 1937 सालात हे गेल्यानंतर तरफदार भूमिकेत राणी पार्वतीदेवी गादीवर बसली. तुमच्यासारख्या बायकांना बोलवलं, एकजूट करून महिला बचत गट, महिला उद्योग सुरू केले आणि आपल्या नावे तळ्याच्या काठी राणी पार्वतीदेवी हायस्कूल 1905.
नाही, मोठा आहे. दुसरे पण आहे. हे इथली माहिती सांगतील आणि मग आपण पूर्ण पॅलेस फिरायचं असं.
हो, पुढे या. आज आम्ही गावठी भाषेत म्हणा काय म्हणा, राजाची गादी म्हणतो, राजाची गादी म्हणतो, राजाचे सुवासन म्हणतो. हे आपल्या समोरचे आहे ते 392 वर्ष, 390-92 वर्ष झालेली आहेत. कंप्लीट चांदीचं आहे. नाही आहे. या आमच्या पूर्वजांनी ज्या ज्या ठिकाणी लढाई झाल्या त्या त्या ठिकाणी विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. आणि या ठिकाणी जे टेबल आहे, हो इकडे या. ह्या ठिकाणी जे टेबल आहे त्याकडे आपल्या घरात करमणुकीचा कार्यक्रम असताना पत्त्याचा खेळ चालतो, तसा हा खेळ आहे.
तर मंडळी, हे आहे सावंतवाडी संस्थानाचे राजसिंहासन. हे संपूर्णपणे चांदीचे आहे. मंडळी, या पॅलेसमध्ये गंजिफा आर्टचे प्रशिक्षण दिले जाते. गंजिफा म्हणजे पत्ते किंवा पत्ते खेळणे असा होतो. गंजिफा हा खरं तर पर्शियन शब्द आहे. 16व्या शतकात मुघल शासकांनी हा खेळ भारतामध्ये लोकप्रिय केला. मंडळी, आता जर तुम्ही आर्ट फॉर्म बघताय त्याला म्हणतात गंजिफा आर्ट आणि इथे याचे क्लासेस असतात आणि शिवाय प्रोडक्टही बनवले जातात.
गंजिफाचे पत्ते सहसा गोल किंवा आयताकृती आकाराचे असतात आणि ते हातानेच रंगवलेले असल्यामुळे ते खूप आकर्षक आणि अप्रतिम असतात. खूप बारकाईने कलाकुसर केलेली असते त्यावर आणि त्या आर्ट फॉर्मलाच गंजिफा आर्ट असे म्हणतात आणि त्याचेच क्लास इथे असतात. सावंत घराण्याच्या तत्कालीन वापरात असलेल्या परंतु आता इतिहास जमा झालेल्या वस्तू या म्युझियममध्ये आहेत. सावंतवाडी हे पूर्वीच्या सावंतवाडी संस्थानाचे राजधानीचे शहर होते. त्यावेळच्या शासकांनी शिकार केलेला एका बिबट्याचा आणि एका वाघाचा स्टॅच्यू सुद्धा या संग्रहालयामध्ये आहे. सावंतवाडी हे महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. सावंतवाडी शहराची नगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे.
एक आपल्या उजव्या हाताला माडाच्या कटोकट उंच इमारत दिसते बघा, त्याच्यात घड्याळ आहे. घड्याळाच्या मागे एक इमारत दिसत आहेत बघा, दिसली तर होय म्हणून सांगा का ते बघा. आपल्या उजव्या हाताला ती इमारत 162 वर्षापूर्वी शहर व्यवस्था, ग्रामीण व्यवस्था सुधारण्यासाठी बाबासाहेब सरकारने 162 वर्षापूर्वी नगरपालिका काढली. या मॅडम, बापूसाहेब महाराजांची कारकीर्द असताना आणि लाकूड भरपूर प्रमाणात असताना फॉरेस्ट ऑफिस काढलं गेलं. इकडे शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून एज्युकेशन डिपार्टमेंट आणि इकडे जागा विकली, मी घेतली, यांना दिली, त्यांना दिली, असं जे मामलेदार कचेरी, तहसीलदार खातं ते इथे होतं. कालांतराने इथे त्या काळात आपल्या प्रजाजनांसाठी
मंडळी, आता या पुढील ज्या दालनात आपल्याला जायचं आहे त्या दालनात लावलेली चित्रे ही राजमाता श्री सत्यशीलादेवी भोसले यांनी काढलेली आहेत. त्यांना चित्रकलेची फार आवड होती.
सचिन लता केलेली मागील तिने काढलेली काय
त्यांनी काढलेल्या हे चित्र आहे. त्यांना चित्रकलेची आवड होती.
आपल्या डाव्या हाताला जी चित्र पाहिली ती राणीसाहेबांनी काढलेली आहेत आणि हे आपले शिवरामराजे आणि चंद्रकांत मांढरे यांनी काढलेली, यांच्यामार्फत काढलेली राजेसाहेबांनी काढलेली कलाकृती बघा.
काय माहीत, मला असं वाटतं का राजघराण्यातील काही व्यक्तींच्या हातून काढली गेलेली ही चित्रे पाहून असं वाटतंय मला की मुळातच या घराण्यातील व्यक्तींना कलेची आसक्ती किंवा ओढ आहे, त्यामुळेच की काय गंजिफा आर्टसारख्या कलेला येथे राजाश्रय मिळाला यात काही नवल नाही. कारण कलेचे कदरदान जिथे असतात ना तिथेच कला पोचली जाते आणि ती नावारूपाला येते.
हे पहा, आता आम्ही ज्या दालनात आलो आहेत ना तिथे असंख्य प्रकारच्या मूर्त्या आहेत, पाषाणी मूर्त्या आहेत. हा पहा बौद्धांचा मौखिक स्टॅच्यू आहे. नटराजाची अतिशय सुंदर अशी धातूची मूर्त आहे आणि बाजूला जी मूर्त आहे ती कुठल्या तरी देवीची, जणू काही अन्नपूर्णा देवीची आहे की काय असे वाटते. हा मोराचा स्टॅच्यू तर चांदीचाच वाटत आहे. खूप सुंदर सुंदर स्टॅच्यू इथे आहेत आणि असंख्य तसबिरी आहेत.
लाकडी आहे.
मंडळी, आता हा देवारा पहा, किती याच्यावर कलाकुसर आहे. जुन्या काळात देव्हाऱ्यासाठी शिसाचं लाकूड वापरलं जायचं, त्या लाकडाचा हा देवारा आहे. आणि त्याच्या पाठच्या मूर्त्या पण तुम्हाला दिसत असतील तर पहा, पाषाणी मूर्त्या आहेत, अतिशय सुबक आणि सुंदर मूर्त्या आहेत. आणि आज इतक्या वर्षानंतर सुद्धा हा देव्हारा तितकाच सुंदर आणि व्यवस्थित अवस्थेत आहे. आता तुम्हाला ही जी बाहुली दिसतेय ना, ही कठपुतल्यांच्या खेळामधली बाहुली आहे. ती आता संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहे. आणि गणपती गजाननाची मूर्त सुद्धा बघा पाषाणी आहे आणि अतिशय सुंदर सुबक आहे. श्री शंकराचा मुखवटा आहे शेषनागासहित. आणि यापुढे जे आपल्याला दिसतंय हा ग्रामोफोन आहे त्या काळाचा. याच्यामध्ये एक CD type किंवा डिस्क असं टाकली जायची आणि त्याच्यामधून गाण्यांचा ध्वनी ऐकायला यायचा.
भारी आहे.
हा पूर्वीच्या काळातला पाळणा आहे, लाकडी पाळणा आहे, अजूनही मजबूत आहे आणि कलाकुसर पहा त्यावरची किती सुंदर आहे. इतरही अनेक गोष्टी या वस्तुसंग्रहालयामध्ये अशा आहेत का ज्या म्हणजे अगदी डोळे विस्फारून आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर सुबक त्या काळातली जी हस्तकला, चित्रकला, शिल्पकला या सगळ्यांचे नमुने या राजवाड्यामध्ये खचाखच भरले आहेत.
हां.
आता बघा, आता जे तुम्ही पाहायला मिळतात हे सगळे गंजिफा आर्टचे पत्ते आहेत बरं का. आपल्याकडील जे गंजिफा आर्टचे जे पत्ते असतात ते नवग्रहांवर किंवा राशींवर किंवा विष्णूच्या दशावतारांच्या चित्रांवर किंवा महाभारत किंवा रामायणातील काही कथांच्या चित्रांवर आधारित असतात. ती चित्र असतात त्या कार्डवर आणि इतरही कलाकुसर असते आणि अतिशय आकर्षक असतात आणि खूप कॉस्टली पण आहे ते. म्हणजे दर्जा तुम्ही लक्षात घ्या त्या गोष्टीचा, त्या आर्टचा दर्जा खूप महत्त्वाचा आहे. किती सुंदर आहेत बघा. गंजिफा खेळाच्या जी पत्ते असतात त्या पत्त्यांवर काढलेली चित्र ही उगाचच कलाकुसर म्हणून काढलेली नसतात, तर ती पुराणातल्या कथांवर काही असे प्रकाश टाकणारी किंवा काही कथांची द्योतक म्हणून असतात ती चित्र. मंडळी, आता तुम्हाला या छताला टांगलेल्या कलाकुसर काढलेल्या अशा लाकडी बाहुल्या दिसतील बघा. खूप अशा मिस्टरियस अशा होत्या. त्याचं रहस्य मला काही उलगडलं नाही, त्या कशासाठी बांधल्या असाव्यात किंवा काय. पण मला ना त्या आमच्या लहानपणी सिंहासन बत्तीसी नावाचं एक मालिका असायची, त्यामधल्या त्या नर्तिकांसारख्या वाटत होत्या आणि खूप सुंदर. आता हे समोर जे भांडी दिसतात ना, त्या नारळाच्या करवंट्यांपासून बनवलेली आहेत. पहा किती आकर्षक भांडी आहेत.
सावंतवाडी संस्थानावर सावंत घराण्याची सत्ता होती. हे संस्थान स्वातंत्र्यानंतर आपल्या भारतीय प्रजासत्ताकात विलीन झाले. सध्याचा हा राजवाडा 1755 ते 1803 या काळात बांधण्यात आला. हा राजवाडा सध्या 3 विभागात विभागला गेला आहे. सध्याच्या राजघराण्यातील लोकांचे राहण्याचे ठिकाण, राजदरबार आणि म्युझियम. सावंतवाडी पॅलेस पाहून झाल्यानंतर मोती तलावाला आम्ही एक प्रदक्षिणा गाडीनेच घातली आणि पोहोचलो या सावंतवाडी गार्डनमध्ये. आम्ही जेव्हा सावंतवाडी गार्डनमध्ये पोहोचलो ना, त्यावेळेस तिथे नेहमीसारखं वातावरण नव्हतं. तिथे फनफेअर चालू होतं. वेगवेगळी प्रकारची दुकानं, खाऊची दुकानं, पाळणे, झोपाळे, स्टेज होता जिथे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार होता. तर अशा प्रकारची रेलचेल एकूणच त्या गार्डनमध्ये चालू होती. आता दिवस बऱ्यापैकी मावळतीला लागला होता. विचार केला होता मुलांना आवडत्या त्या राईड्सवर बसून थोडंफार खेळून पुढे निघायचं. या गार्डनमध्ये आम्ही दरवर्षी येतो ना, दरवेळेला काहीतरी नवनवीन बदल झालेले दिसतात. आता गेल्या वेळेला आम्ही आलेलो त्यावेळेला या डाव्या साईडला आमच्या एक असं कारंज दगडांमधून वगैरे आलेलं असं काहीतरी होतं. आता मला असं वाटतं काम चालू आहे की काय त्या ठिकाणी काय माहिती, पण ते कारंजच दिसत नाही आहे. आणि त्यामुळे थोडंसं माझं मन नाराज झालं, कारण ते कारंज खूप सुंदर दिसत होतं. अरे अमयचा झुला उंच जातोय रे अमय. <laughs> झोपाळ्यांवर बसण्यासाठी मुलांआधी आम्हीच नंबर लावले. माझी बहीण बसली, आम्ही सगळ्यांनी मज्जा मज्जा करून घेतली. या गार्डनमध्ये ना खूप सारे झुले आहेत, त्यामुळे झुल्यांवर बसण्यासाठी थांबावं किंवा वाट पाहावं लागत नाही. आम्ही तर सगळ्यांनीच नंबर लावले होते एका पाठोपाठ एक. <laughs> आम्ही जेव्हा झोपाळ्यावर बसलो ना, म्हणजे मामी आणि मी, त्यावेळेला सगळे आमच्या ग्रुपमधले आम्हाला हसत होते, सगळे आम्हाला उठायला लावत होते, कारण त्यांना असं वाटत होतं आम्ही दोघीही बसलो एकसाथ त्या झुल्यांवर, तुटेल की काय झुला किंवा काय असं वाटत होतं त्यांना. <laughs> पण मी मात्र अजिबात हलली नाही झुल्यावरून, अगदी मनसोक्त झुला झुलून घेतला.
हे बघा इकडे काय चाललंय, मामे आणि शुभम सीसॉवर बसले. <laughs> खेळता खेळता आम्हाला जाणवत होतो का आपण मोठे झालोत आणि आपल्या शरीराची हालचाल जशी लहानपणी होत होती अगदी सहज झटपट, तशी होत नाही आहे. अगदी साधे साधे खेळसुद्धा खूप असे हार्ड वाटत होते आम्हाला आणि मुलं ते सहज करत होती. <laughs> खरं तर दिवसभर खूप प्रवास झाला होता आणि शिवाय आम्ही आता गार्डनमध्ये खेळलो पण होतो, त्यामुळे खूप थकलो होतो. तिथून भाईंनी चहाचा इशारा केला का आता आपल्याला चहा घ्यायला जायचं आहे आणि त्यानंतर मग आम्ही गेटपाशी आलो. असं ठरवलं होतं का चहा घ्यावा, पण नंतर मग लक्षात आलं का या सावंतवाडी तलावाच्या जवळ किंवा या गार्डनच्या जवळ रामकृष्ण आईस्क्रीम म्हणून जी एक जागा आहे ती आईस्क्रीमसाठी खूप फेमस आहे. त्यामुळे आता कन्फ्युजन झालं का चहा घ्यावा का आईस्क्रीम खायची, परंतु मुलांच्या वगैरे जास्त फोर्समुळे आणि बहुमतामुळे आईस्क्रीम खायचं ठरलं आणि आम्ही गेलो रामकृष्ण आईस्क्रीमच्या इथे. आम्ही दरवर्षी गेल्यावर तिथे जो ॲटम मागवतो ना कॉकटेल आईस्क्रीम, तोच ॲटम आम्ही याही वर्षी तिघांनी मागवला होता आणि तो खूप अप्रतिम असतो आणि तोच ॲटम तिथला खूप फेमस आहे, त्यासाठी प्रसिद्ध आहे. चला मग let's enjoy. सगळ्याच्या आईस्क्रीमच्या ऑर्डर्स येईपर्यंत, त्या खाईपर्यंत खूप अंधार झाला होता आणि आता हा जो मोती तलावाचं दृश्य जे दिसत होतं ना, ते लायटिंगमध्ये इतकं सुंदर दिसत होतं. तलावाच्या एका ठिकाणी आम्ही सावंतवाडीकर असं लिहिलं होतं आणि वेगवेगळे स्टॅच्यू होते आणि सावंतवाडी ज्यासाठी प्रसिद्ध आहे त्या लाकडी खेळण्यांचा देखावा उभा केला होता आणि आम्ही तिथे खूप सारे फोटो काढले. दिवस सरते शेवटी आजचा आमचा जो ठरवून ठेवलेला कार्यक्रम होता तो व्यवस्थित पार पडला. सर्व ठिकाणं झाली होती आणि आता आम्ही वास्तव्याच्या ठिकाणी आलो होतो आणि तिथे बघा हा मस्तपैकी चुलीचा पसारा मांडून बायका चपात्या भाकऱ्या अगदी चुलीवर करत होत्या आणि एक मस्तपैकी जेवणाचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. खूप असं मस्त वाटत होतं. एकतर आधी ठाऊक होतं का आपल्याला चुलीवरचं जेवण मिळणार आहे आणि त्याचा एक रंगतच वेगळी असते आणि शिवाय आपण आपल्या घरी रोज रांधून वाढून कंटाळलेलो असतो, कधीतरी आपल्यासमोर असं आयतं ताट अगदी थाटात आलं का आपला रुबाबही काही औरच असतो. आज आमच्यासाठी मोदक थाळी बनवली जाणार होती आणि मोदकाच्या सारणाचा सुवास अगदी घरभर दरवळत होता. दिवसभराच्या थकव्यानंतर आमच्या पुढ्यात आलेली ही मोदक थाळी आम्ही काही क्षणातच गट्टम केली.
आज जेवणात मोदक आहेत.
तर मंडळी, आम्ही जेवून घेतोय तोवर तुम्हीही सुट्टी घ्या आणि पाहत रहा Kalyankar Kapil. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thanks for your time.